अबोली भाग तीस. अबोलीने चाकूवर दाब दिले तसे रक्ताची चिरकांडी बाहेर पडली. चेहरा वेदनेने भरलेला, डोळे पाणावलेले, रक्ताने माखलेले हात. अबोली! अर्णव दचकून जागा झाला. अंग घामाने भिजलेले. त्याने घड्याळात पाहिले. पहाटेचे पाच वाजले होते. घाबरल्याने घसा कोरडा झाला. त्याने शेजारी टेबलवर ठेवलेल्या मगमधून पाणी ग्लासात ओतून गटागटा पिऊन घेतले. अबोली, अबोली ठीक तर असेल ना? गेल्या तीन चार दिवसापासून ती कॉलेजलाही आली नाही. किती भयानक स्वप्न होते ते. अर्णव कपाळावरचे घाम पुसत पुटपुटला. कासावीस झाला होता तो अबोलीच्या काळजीने. आता त्याला झोप येणे शक्य नव्हते. अंगावरचे पांघरून दूर सारून तो फ्रेश होऊन जिममध्ये निघून गेला. अचानक अर्जुनला जाग आली. हृदय कसल्याशा भीतीने वेगाने धडधड करू लागले. त्याने अंगावरचे पांघरून दूर सारले आणि घाईने अबोलीच्या रूममध्ये निघून गेला तर अबोली तिच्या हातावर चाकू पकडून होती. हातातून रक्ताची धार लागली होती. तिला तसे बघून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. तो धावतच तिच्याजवळ गेला आणि तिच्या हातातील चाकू ओढून घेतले. अबोली दचकून त्याला बघू लागली. भानावर येत ती त्याच्या हातातून चाकू घेण्याचा प्रयत्न करू लागली तसे अर्जुनने ते दूर फेकून दिले. Are you mad? काय करत होतात तुम्ही? कळतेय का तुम्हाला? अर्जुन तिच्या डोळ्यात बघत रागाने बोलू लागला. त्याचा आवाज कातर झाला तर डोळे पाणावले. जर तो वेळेवर आला नसता तर काय झाले असते? विचार करूनच त्याचा थरकाप उडाला. अबोली रडतच त्याला बघू लागली. प्लीज मला थांबवू नका. मी मी हरले. मी माझ्या बाळाला मारले. मला जगण्याचा काही अधिकार नाही. अबोली हातवारे करत बोलली. ती दोन्ही हात जोडून त्याला रडतच विनवणी करू लागली. अर्जुन तिलाच बघत होता. हे बघा, तुम्ही काहीही केलेले नाही. तो एक ॲक्सिडेंट होता. अर्जुन तिला समजावू लागला. नाही, मी मारले त्याला. माझ्यामुळे गेला तो. ती रागाने त्याला बघत स्वतःच्या छातीवर हात मारत मी मारले बोलू लागली. अर्जुन आश्चर्याने तिला बघू लागला. किती निगेटिव्ह विचार करत होती ती. मी लुझर आहे, मी काहीच करू शकत नाही, मग जगून तरी काय करू? अबोली रडतच बोलू लागली. तो तिला हर एक प्रकारे समजवण्याचा प्रयत्न करू लागला, पण ती ऐकून घ्यायला तयारच नव्हती. आता त्याला तिचा राग येऊ लागला. हम्म, बरोबर बोललात तुम्ही. तुम्ही खरंच लुझर आहात. अर्जुन अचानक करड्या स्वरात बोलला तशी अबोली शांत होत भांबावून त्याला बघू लागली.
काय झाले? आश्चर्य वाटले? मी योग्य तेच बोलत आहे. तुम्ही खरंच लुजर आहात. म्हणूनच तर परिस्थितीशी हरून त्या रात्री सुनसान ठिकाणी गेला होतात ना, कदाचित स्वतःला संपवायला. अर्जुन तिच्या डोळ्यात बघत बोलला. तशी तिच्या डोळ्यातून पाणी गालावर ओघळले तर तिने नजर चोरून घेतली. नजरेसमोर आले ते दृश्य खरंच तर होतं. ती मुलं आली नसती तर तिने उडी घातलीच होती टेकडीवरून. मग बरोबर ओळखले तुमच्या बाळाने तुम्हाला, म्हणून तर त्याने तुमची साथ सोडली. जी आई स्वतःच्या बाळाचा विचार न करता त्याला घेऊन स्वतःला संपवण्याच्या प्रयत्नात होती, ते बाळ तरी कसे साथ देईल त्या आईला? अर्जुन बोलला. तशी अबोली रडतच खाली बसली. चेहरा ओंजळीत पकडून रडू लागली. तुम्हाला काय वाटते, या जगामध्ये फक्त तुम्ही एकट्याच आहात ज्यांच्या वाट्याला दुःख आहेत, संघर्ष आहेत? अर्जुन अजूनही बोलत होता. ती रडतच त्याला बघू लागली. सिंधुताई सपकाळ नाव ऐकले असेलच. त्यांनी किती कष्ट सोसले. लहान वयात लग्न झाले. नवरा रोज दारू पिऊन मारहाण करायचा. कोवळी पोर स्वतःपेक्षा वयाने कितीतरी मोठ्या असलेल्या नवऱ्याचे, सासरच्या लोकांचे अत्याचार सहन करत होत्या. त्या प्रेग्नेंट असताना त्यांना त्यांच्या नवऱ्याने घराच्या बाहेर काढले. वनवन भटकत होत्या. दोन वेळच्या जेवणासाठी, राहायला सुरक्षित जागेसाठी उपाशी राहिल्या कितीतरी दिवस. आणि एक दिवस बाळाला जन्म दिले तेही गायीच्या गोठ्यात. कोण होते त्यांना सावरायला? पण लहान वय, अशिक्षित असूनही त्यांनी हिंमत हरले नाही आणि प्रसंगी भीक मागून जगल्या. स्वतःच्या मुलासोबत इतर अनाथ मुलांना सांभाळले आणि जगात माई म्हणून प्रसिद्ध झाल्या. असेच नाही घडले इतिहास. खूप संकटे आली, पण न हरता त्याने संकटावर मात केली. मग तुम्हाला कोणता प्रॉब्लेम आहे जेवढे हरलात? तुम्ही ज्या अवस्थेत तिथे पोहोचलात याला तुम्ही तर जबाबदार नव्हते ना? तुम्ही प्रेग्नेंट असताना तुम्हाला असे भटकावे लागले. मी विचारणार नाही त्याचे कारण, पण त्या परिस्थितीला जबाबदार कोण आहे ते तुम्हालाच माहीत आहे. आणि कदाचित ती परिस्थिती आली नसती तर आज तुमचे बाळ सुखरूप तुमच्याजवळ असते. मग एवढे असून तुम्ही स्वतःला का संपवायला निघालात? तुम्ही सुसाईड करून तुमच्या बाळाला न्याय मिळणार आहे का? आणि जर याचे उत्तर हो असेल तर तुम्ही मोकळे आहात स्वतःला संपवायला, मी अडवणार नाही. अर्जुन रागारागाने तिला बोलू लागला. त्याचे बोलणे ऐकून अबोली एकदम शांत झाली. तसे तिला बघून अर्जुन स्वतःला शांत करू लागला. त्याची नजर तिच्या हातावर पडली.
तसे त्याने घाईने ड्रॉवरमधून फर्स्ट एड बॉक्स आणून खाली तिच्या पुढ्यात बसला. तिच्या हातावर मलमपट्टी केली. एकदा शांत डोक्याने विचार करा. आयुष्य प्रत्येकाला फक्त एक संधी देतो. ती घ्यायची की नाही ते आपल्यावर आहे. तुमच्यासोबत जे झाले ते खूप वाईट झाले, पण तुमचे असे करण्याने तुमचे बाळ तर परत येणार नाही ना. तुम्ही स्वतःला सिद्ध करा. स्वतःला एवढे स्ट्रॉंग बनवा की कोणत्याही संकटाचा सामना करायला तुम्ही घाबरणार नाही, की कधी कोणाची गरज पडणार नाही. स्वतःचे एक अस्तित्व निर्माण करा. जगाला दाखवून द्या तुम्ही लुझर नाही. कदाचित तुमचे बाळ जिथे असेल तिथून तुमच्याकडे गर्वाने पाहू शकेल. हाच तुमच्या बाळाला खरा न्याय असेल आणि कदाचित नवीन इतिहासही घडेल. अर्जुन शांत स्वरात तिला समजावू लागला. डोळ्यात काहीसा विश्वास. अबोली एकटक त्याला बघतच राहिली. कोण कुठला अनोळखी तो तिच्यासाठी तिला आयुष्याचे सगळ्यात मोठे शिकवण देऊन गेला होता. तिने दोन्ही पाय पोटाशी घेऊन त्याच्यामध्ये चेहरा लपवून मोठमोठ्याने रडू लागली. अर्जुनने थरथरत्या हाताने तिच्या डोक्यावर थोपटले. त्याचेही डोळे भरून आले, पण विश्वास होता आता ती काहीही चुकीचे करणार नाही. त्याने एकवार तिला पाहिले आणि बॉक्सचे झाकण लावून घेत त्याने ते ड्रॉवरमध्ये ठेवले आणि तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. सकाळी सातच्या दरम्यान अर्णवची कार आरवच्या बंगलोबाहेर उभी होती. आत जावे की नाही तो विचार करू लागला, पण जोपर्यंत तो अबोलीला सुखरूप बघणार नव्हता तोपर्यंत तरी त्याचे बेचैन मन शांत होणार नव्हते. त्याने सीटबेल्ट काढले आणि आत जाऊ लागला. त्याने डोरबेल वाजवली तसे काही वेळाने एका मेडने दरवाजा उघडले. आपण कोण? मेडने विचारले. अबोली आहे का? अर्णवने विचारले. ते काही बोलणार तेव्हाच ईशा बाहेर आली. तुम्ही? ती एकटक त्याला बघू लागली. कुठेतरी पाहिल्यासारखे वाटत होते, पण आठवत नव्हते. नमस्ते मॅम, मी अर्णव, अबोलीचा मित्र. अबोली आहे का? तिला बघून अर्णवने स्वतःची ओळख करून देत विचारले. तशी अबोलीला आठवले आणि ती एकटक त्याला न्याहाळू लागली. ग्रे कलरची V neck half sleeve T shirt, black jeans, जिमने कमावलेली body, हातात ब्रँडेड घड्याळ तर पायात स्पोर्ट्स शू. त्याला बघूनच त्याच्या श्रीमंतीचे दर्शन घडत होते. काय हँडसम बंदा आहे आणि श्रीमंतही. ईशाच्या मनात विचार चमकून गेला. तिची नजर बघून अर्णव ओशाळला. मॅम, मला अबोलीसोबत भेटायचे आहे, अर्णव बोलला. तसे ईशा भानावर आली. अबोली, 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 ज्याला त्याला फक्त तीच हवी असते. ईशा मनातच चरफडली. मुठी रागाने आवळून घेतल्या. मॅम, तिला बोलवता का? अर्णव मनातील बेचैनी लपवत अदबीने बोलला.
ती आता इथे राहत नाही, ईशा राग गिळून बोलली तसा अर्णव शॉक झाला. इथे राहत नाही? मग कुठे गेली ती? तीन चार दिवसापासून कॉलेजला पण आली नाही. मॅम, मला तिचे ॲड्रेस मिळेल प्लीज? अर्णव हायपर होत बोलू लागला. ईशा त्याला बघतच राहिली. त्याच्या डोळ्यात अबोलीविषयी काळजी, प्रेम झळकत होते. तिच्या मनात अबोलीविषयी जेलसी दाटून आली तर तिचा अधिकच राग येऊ लागला. मला माहिती नाही आणि आता तू जाऊ शकतोस. ईशाने रागाने दरवाजा त्याच्या तोंडावरच लावून घेतले. मॅम, मॅम प्लीज मला अबोलीचा ॲड्रेस द्या. अर्णव दरवाजावर जोरजोरात थाप मारत बोलू लागला. तसे ईशाचा राग अधिकच वाढला. ती तनतन करत सोफ्यावर जाऊन बसली. अर्णव नाराजीत तिथून निघून गेला. मन अधिकच बेचैन झाले. कुठे आहेस तू अबोली? कारमध्ये बसत स्टेअरिंगवर डोकं ठेवून अर्णव पुटपुटला. डोळे पाणावलेले. भानावर येत एकदा बंगलोकडे नजर टाकून अर्णव निघून गेला. कोण आले होते? आरव तयार होऊन खाली आला तसे त्याने ईशाला विचारले. अबोलीचा यार. ईशा रागाने फणकारली. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.